नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique academy आपलं स्वागत आहे. आजचा आपला जो चर्चेचा विषय आहे तो म्हणजे पाळतखोर भांडवलशाही, ज्याला आपण Surveillance Capitalism असं म्हणतो. पाळतखोर म्हणजे काय? पाळत ठेवली जाते. कुणाकडून? भांडवलशाहीकडून. मुळामध्ये या ठिकाणी दोन शब्द आहेत, पाळतखोर प्लस भांडवलशाही. तत्पूर्वी हा विषय तुम्हाला कशाला जोडता येतो? जीएस पेपर क्रमांक 2, सामान्य अध्ययन पेपर क्रमांक 2, भारतीय राज्यघटना आणि घटनात्मक प्रक्रियेशी तुम्हाला तो विषय जोडता येऊ शकतो. आता मुळामध्ये चर्चेत काय हा विषय आपण बघायचा आहे, पण त्याआधी भांडवलशाही या शब्दाची ओळख तुम्हाला असणं आवश्यक आहे. भांडवलशाहीमध्ये काय असतं बाबा? भांडवलशाही आपण म्हणतो कॅपिटलिझम, त्यामध्ये काय असतं बाबा? नफा हे उद्दिष्ट असतं, नफा हे उद्दिष्ट असतं. यामध्ये खाजगी क्षेत्राचा समावेश सक्रियपणे असतो, खाजगी क्षेत्राचा समावेश सक्रियपणे असतो. या ठिकाणी स्टेटचा इंटरफिअरन्स कमी असतो, म्हणजे राज्य संस्थेचा आपण काय म्हणूया हस्तक्षेप कमी असतो. अशी सगळी जी वैशिष्ट्य आहेत ती वैशिष्ट्य जर असली तर त्याला आपण काय म्हणूया? भांडवलशाही. कशाचं प्राबल्य आहे? खाजगी क्षेत्राचं प्राबल्य आहे, नफा हे उद्दिष्ट आहे, राज्य संस्थेचा हस्तक्षेप या ठिकाणी कमी आहे. ही भांडवलशाहीची व्याख्या. पाळतखोर म्हणजे काय? सर्वेलियन्स ठेवायचा, तुमच्यावर नजर ठेवायची, तुमच्यावर पाळत ठेवायची. पाळत ठेवतो ना आपण, पाळत, त्या पद्धतीनं तुम्हाला तो अर्थ घ्यायचा आहे. आता चला की आता आपण बघूया की विषय नक्की चर्चेत काय आहे. चर्चेत काय बाबा? तर या बहुराष्ट्रीय कंपन्या, ज्याला आपण काय म्हणतो इंग्लिशमध्ये मल्टीनॅशनल कंपनीज, या ज्या आहेत, मग कुठल्या आहेत? गुगल आहे तुमची, ॲमेझॉन आहे, फेसबुक आहे, याद्वारे वापरकर्त्यांच्या माहितीचा वापरकर्ते, वापरकर्ते म्हणजे आपण त्याला म्हणतो युजर्स, या तुमच्या आमच्यासारख्या वापरकर्त्यांचा ज्या माहितीचा वापर करून काय मिळवला जातोय? नफा कमवला जात आहे. म्हणजे काय आपण म्हणतो प्रॉफिट कमवलं जातंय. आणि म्हणून या पार्श्वभूमीवर ही संकल्पना आहे पाळतखोर भांडवलशाही. म्हणजे काय असेल बरं, की या कंपन्यांकडून आपल्यावर एक प्रकारे पाळत ठेवली जाते, एक प्रकारे आपल्यावर नजर ठेवली जाते आणि नफा कमवला जातोय. बघा, तुम्हाला अनेकदा अनुभव आला असेल, तुम्ही सोशल मीडिया वापरताना तुम्ही काहीतरी सर्च मारला, काहीतरी गोष्टी बघितल्या, तर काही वेळानं तुम्हाला त्याच्या जाहिराती आलेल्या दिसतील. बघा, जाहिराती, जाहिराती. आता हा काय विषय आहे? जाहिराती त्यांना कसं कळालं की या स्पेसिफिक जाहिराती त्यांनी कशा काय दिल्या? याच्या पुढे जाऊन अनेकांना, आता यातलं खरं खोटं माहित नाही, पण अनेकांना असा पण अनुभव येतो, आपण आपल्या मोबाईल इथं ठेवून काही चर्चा केली आणि काही काळ काही विशिष्ट गोष्टींविषयी चर्चा केली, तर त्या बाबींविषयी आपल्याला अनेक जाहिराती बघायला मिळतात किंवा त्या गोष्टींविषयीच्या इतर बाबी आपल्याला पाहायला मिळतात. मग हे सगळं काय आहे? मग तुमच्यावर एक प्रकारे पाळत ठेवली जाते का? कुणाकडनं? बहुराष्ट्रीय कंपन्यांकडनं. म्हणून त्याला म्हटलेलं आहे पाळतखोर भांडवलशाही. बघा संकल्पना समजते का बघा.
आता हे कसं करतात या बहुराष्ट्रीय कंपन्या? आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करतात. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून वापरकर्त्यांची वैयक्तिक माहिती वापरली जाते, ज्याला आपण म्हणतो आपली पर्सनल इन्फॉर्मेशनचा वापर केला जातो. म्हणजे तुमची पाळतच केली ठेवली जाते एक प्रकारे. आणि दुसरं, पैसे तर ते कमवतात, हे ठीक आहे, पैसे कमवतात आणि काय करतात तर आपल्या निवडीला प्रभावित करतात, म्हणजे आपल्या चॉईसला प्रभावित करतात. म्हणजे एखादी गोष्ट करण्यासाठी आपल्याला ते काय करतात, प्रवृत्त करतात. एखादी गोष्ट करण्यासाठी आपल्याला प्रवृत्त करतात, म्हणजे विशिष्टपणे आपण वागावं, विशिष्ट प्रकारे आपण वर्तन करावं, बिहेवियर करावं, या अनुषंगाने ते काय करतात, अशा प्रकारे आपल्याकडनं गोष्टी करून घेतात. आणि म्हणून ही सगळी प्रॉब्लेमॅटिक संकल्पना आहे, ज्याला पाळतखोर भांडवलशाही असं म्हणता येते. बघा, जे आपल्याला माहिती नसतं की आपल्यावर कोणतरी नियंत्रण ठेवतंय, आणि हे नियंत्रण कोण ठेवतंय? बहुराष्ट्रीय कंपन्या. ही गोष्ट चांगली गोष्ट आहे का? व्यक्ती म्हणून आपल्यासाठी चांगली आहे का गोष्ट ही? तरी अजिबात गोष्ट नाही. व्यक्ती म्हणून चांगली नाही, देश म्हणून चांगली नाही, लोकशाही म्हणून चांगली नाही. तर या सगळ्या गोष्टी आपण पुढे बघायच्या. बघा, अजून थोडंसं अजून डिटेल, म्हणजे तुम्ही युजर म्हणून वापर करता म्हणजे काय, युजर म्हणून तुम्ही तुमच्या सर्चवर, तुमच्या क्लिकवर, तुमच्या खरेदीवर कंपन्यांचं लक्ष आहे. मग हे कसं आहे, कृत्रिम बुद्धिमत्ता, ज्याला आपण AI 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 करता ना तुम्ही सारखं, AI artificial इंटेलिजन्सचा वापर करून हे सगळं केलेलं आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स अल्गोरिदमच्या आधारे वापरकर्त्यांची वर्तणूक कशी असेल किंवा वापरकर्ता कसा निर्णय घेईल याबाबत अंदाज दिले जातात. म्हणजे खूपच भयंकर आहे. दुसरं, आपण जसं म्हणलं की निवड प्रभावित होते. आता इथपर्यंत ठीक आहे, इथपर्यंत या गोष्टी ठीक आहे. मग ह्याच्या पुढे जाऊन अनेकदा काय होतं, आपल्यावर किंवा तुमच्या आमच्यावर जी लोक शासन करतात या शासनाकडून किंवा राज्य संस्थेकडून अशा कंपन्यांशी संबंध प्रस्थापित केले जातात. राज्य संस्था, ज्या तुम्हाला समजण्यासाठी आपण जस्ट म्हणूया शासन, आणि इथं काय आहे, कंपनी आहे. आता ह्यांनी जर जवळचे संबंध प्रस्थापित केले तर मात्र प्रॉब्लेम होऊ शकतो. काय की तर या राज्य संस्थेद्वारे या कंपनीच्या आधारे कुणावर पाळत ठेवली जाईल, तर नागरिकांवर. मग नागरिकांवर पाळत ठेवणं राज्य संस्थेनं चांगली गोष्ट आहे का? नाही. मग हा काही ठिकाणी आपल्याला अशी उदाहरणं जगामध्ये झालेली पाहायला मिळतात. मग हे तर सगळ्यात प्रॉब्लेमॅटिक गोष्ट आहे की राज्य संस्थेनं बहुराष्ट्रीय कंपनी बरोबर युती करून आपल्यावर काय ठेवली, पाळत ठेवली.
हा, आता पाळतखोर भांडवलशाही आणि पारंपरिक भांडवलशाही यांच्यामध्ये फरक काय? पारंपरिक भांडवलशाहीमध्ये काय मुख्य वापरलं जातं? कामगार आणि भांडवल, पैसा, कामगार आणि भांडवल. मात्र पाळतखोरमध्ये कशाचा वापर होतोय? तुमच्या डेटाचा, तुमच्या माहितीचा वापर होतोय. म्हणजे काही लोक याला एक प्रकारे नव उदारमतवाद आणि नववसाहतवादाचं वैशिष्ट्य मानतात. नवीन शब्द आले, नव उदारमतवाद आणि नववसाहतवाद. पहिला बघा होता वसाहतवाद. वसाहती म्हणजे काय होतं? ब्रिटिशांनी आपल्यावर काय केलं? राज्य केलं, ते थेटपणे केलं. पण आता हे थेटपणे करत नाहीत. आता बहुराष्ट्रीय कंपन्या ज्या परकीय आहेत ते आपल्यावर राज्य करतायत. कसं? डेटाच्या आधारे, आपल्या डेटाचा वापर करून आपल्यावर एक प्रकारे राज्य करतायत. ही संकल्पना नववसाहतवादाशी जोडली जाते. आणि नव उदारमतवाद म्हणजे काय? तर उदारमतवादाचा तो पुढचा टप्पा आहे. उदारमतवादाचा पुढचा टप्पा आहे की वेगवेगळ्या साधनांनी तुम्हाला काय केलंय, वेगवेगळ्या साधनांनी तुम्हाला काय केलंय, मुक्त व्यापाराला प्रोत्साहन देण्यासाठी प्रयत्न करणं, या गोष्टी सगळ्या या नव उदारमतवादामध्ये होतात. आणि नववसाहतवाद तुम्हाला सांगितलं काय, बघा ह्याला देखील या गोष्टी जोडल्या जातात. पुढे जाऊया. प्रॉब्लेमॅटिक काय आहे, नकारात्मक पैलू काय आहे? तुमच्या खाजगीपणाच्या हक्कांचं सरळ सरळ उल्लंघन आहे. खाजगीपणाचा हक्क कुठं आहे? आर्टिकल 21 मध्ये आहे का भारतीय राज्यघटनेमध्ये? स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं नाही, एक्सप्लिसिटली नमूद करण्यात आलेलं नाही. मात्र इम्प्लिसिटरित्या म्हणजे काय की न्यायालयानं या अनुच्छेदाचं अर्थन्वयन करताना असं अर्थन्वयन केलंय की अनुच्छेद 21 मध्ये खाजगीपणाचा, गुप्ततेचा हक्क समाविष्ट आहे. दुसरी गोष्ट, निर्णय प्रक्रियेवर तुम्ही एक प्रकारे नियंत्रण मिळवताय, त्यामुळं आपल्याला काय म्हणू, इन्फॉर्म कन्सेंट तुम्ही आमचा घेत नाही. परत एक नवीन शब्द आला, इन्फॉर्म्ड कन्सेंट. आता इन्फॉर्म कन्सेंट त्याला मराठीत आपण म्हणतो माहितीपूर्ण मान्यता. बघा, एखादं ऍप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर जेव्हा तुम्ही क्लिक करता I accept, म्हणजे मला मान्य आहे, तेव्हा तुम्ही ते सगळं डॉक्युमेंट वाचता का? नाही वाचत. म्हणजे तुम्ही इन्फॉर्म्ड कन्सेंट दिली का, माहितीपूर्ण मान्यता दिली का? नाही दिली. म्हणून आता सध्या चर्चा काय, इन्फॉर्म कन्सेंट पाहिजे, नागरिकांना नक्की माहिती पाहिजे की ह्याचे रिपरकशन्स काय होणार आहे, त्याचे परिणाम काय होणार आहे. मात्र इथं तसं होताना दिसत नाही. लोकशाहीसाठी सगळ्यात मोठा धोका आहे की लोकशाही, ज्याला आपण काय म्हणतो की सहभाग प्रधान लोकशाही, चर्चात्मक लोकशाही, लोकशाहीची जी काही वैशिष्ट्ये आहेत या सगळ्याला हा धोका आहे. आणि पाळतखोर राज्य संस्था, जसं मगाशी सांगितलं, राज्य संस्था आणि या कंपन्यांनी जर युती केली तर मात्र काय, तर अजून प्रॉब्लेमॅटिक गोष्ट होणार आहे. सायबर सुरक्षेचे प्रश्न या निमित्तानं निर्माण होतात. हे सगळे प्रॉब्लेम्स आहेत पाळतखोरेचे.
जगभरामध्ये काय झालंय, 2014 मध्ये केम्ब्रिज अनालिटिका केसमध्ये काय झालं तर फेसबुक वापरकर्त्यांची माहिती अशीच वापरलेली होती. म्हणजे फेसबुक युजरकर्त्यांची माहिती वापरली आणि त्या व्यक्तींना कोणत्या जाहिराती दाखवल्या पाहिजेत, काय काय त्यांना दाखवलं पाहिजे, असं मायक्रो अनालिसिस केलं गेलं, मायक्रो अनालिसिस. आणि हे सगळं भयंकर प्रकार आहे हा सगळा. म्हणजे त्या प्रमुख व्यक्तीला, विशिष्ट व्यक्तीला काय दाखवलं पाहिजे की जेणेकरून त्या व्यक्तीची निवड प्रभावित होईल, इथपर्यंत या कंपन्यांची मजल गेलेली आहे. म्हणजे खूपच प्रॉब्लेमॅटिक गोष्ट आहे. बघा, 2016च्या अमेरिकेच्या निवडणुकीमध्ये देखील वापरकर्त्यांच्या माहितीचे विश्लेषण करून निवडीविषयीचा अंदाज काय करण्यात आलेले होते. बघा, म्हणजे हे पण दिसतंय तुम्हाला, म्हणजे हस्तक्षेप दिसतोय, निवडणूक प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप दिसतोय. आता कायदेशीर भारतामध्ये काय आहे तर digital personal data protection act 2023 आपण संमत केलेला आहे. हे बघा, खूप महत्वाचं आहे, digital personal data protection act. तर युरोपीय युनियनचं काय आहे, जनरल डेटा प्रोटेक्शन रूल्स. हे तुम्हाला माहिती पाहिजे की काय फॅक्ट्स आहेत, फॅक्ट्स आहेत. आपल्या इथं कायदेशीर काय आहे बाबा, हा ऍक्ट आहे. युरोपीय युनियन नावाचा जो महासंघ आहे त्या ठिकाणी अशा प्रकारचे रूल्स आहेत. याशिवाय भारतामध्ये प्रतिस्पर्धा आयोग आहे, ज्याला आपण म्हणतो कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडिया, याद्वारे देखील या गोष्टींचं नियंत्रण केलेलं आहे किंवा नियंत्रण केलं जातं. तर निष्कर्ष काय आहे की माहितीचा वापर कसा करावा याबाबत शासनाने स्पष्ट तरतुदी, कशाचा, वैयक्तिक माहितीचा, पर्सनल लॉज, सॉरी पर्सनल इन्फॉर्मेशनचा वापर कसा करायचा इन्फॉर्मेशनचा, याबाबत शासनानं स्पष्ट नियम तयार केले पाहिजेत, स्पष्ट नियम. आणि नागरिकांना देखील त्यांच्या वैयक्तिक माहितीचं मूल्य किंवा माहितीचं महत्व पटवून ठेवण्यासाठी देखील प्रयत्न केले पाहिजेत. हे आपण बघू. बघा, पाळतखोर भांडवलशाहीची संकल्पना आपण बघितली, त्या अनुषंगाने जे जोडून येणारे टॉपिक आहेत ते आपण बघितले. हा जो टॉपिक आहे आपण अजून विश्लेषण याचा अजून केलेलं आहे, हे जे अजून आयाम आपण बघितलेत बुलेटिनमध्ये ते तुम्ही रेफर करू शकता. अधिक माहितीसाठी बुलेटिन वाचा. धन्यवाद.